प्रकरण पाचवे इतिहासाचा विपर्यास का शिवाजी आणि अवतार शिवाजीवर मनापासून प्रेम करणाऱ्या कितीतरी मोठ्या जनसमुदायात शिवाजी हा परमेश्वराचाच अवतार होता अशी समजत आहे कुणी त्यास शिवाचा अवतार म्हणवतात तर कोणी विष्णूचा आपल्या देशात आणि परंपरेत माणसाचा देव व्हायला वेळ लागत नाही ऐतिहासिक थोर पुरुषांचा सोडा एखाद्या चांगल्या माणसाला सुद्धा देव माणूस म्हणण्याची आपली रीत आहे कुणी एखादा थोर पुरुष असला त्यानं लोकहिताचं काही कार्य केलं की त्याला आपण देव मानतो हा जसा देवभुळेपणा असतो आणि आहे तसा काहींचा सिद्धसाधकपणाही असतो देव तयार केल्याखेरीज भक्तांचं साधत नसतं आणि म्हणून भक्त देव घडवत असतात आणि आपलं कार्य साधत असतात शिवाजीला समकालीनांनी अवतार मानला होता की नाही कुणास ठेवतो परंतु त्याच्या अंगी काही अलौकिक सामर्थ्य चमत्कारिक सामर्थ्य इत्यादी लादलं होतं असं दिसतं शिवाजीला पक्षासारखं उडता येतं तो।, तो शाहिस्ते खानासमोर भिंतीतून प्रगटला त्याला अदृश्य होण्याचं सामर्थ्य लाभलं होतं अशी वर्णनं आढळतात ही सारी वर्णनं खोटी आहेत यात वाद नाही त्या काळी या अफवांचा शिवाजीला निष्ठा मिळवायला आणि यश संपादन करायला उपयोगही झाला असेल पण पन अडाणीपणा आणि इतिहास यात फरक आहे शिवाजी माणूस होता चांगला माणूस होता थोर माणूस होता हुशार व दूरदृष्टीचा माणूस होता नीतिमान आणि व्यवहारी माणूस होता शूर लढवैया आणि कुशल संघटक होता पण माणूस होता देव नव्हता अवतार नव्हता शिवाजीचा देव केला म्हणजे काय होतं देव केला की मग शिवाजीसारखं वागण्याची आपणावर जबाबदारी राहत नाही शिवाजीसारखं वागा रयतेला सतावू नका बलात्कार करणाऱ्यांना पाठीशी घालू नका रयतेच्या भाजीच्या देठाला हात लावू नका स्वतःच्या धर्मावर श्रद्धा ठेवा पण परधर्माचा द्वेष करायला शिकू नका असं सांगितलं तर सरळ उत्तर येतं तो शिवाजी कुठं आपण कुठं तो देवाचा अवतार आणि आपण माणूस आपल्याला ते कसं जमणार आपण आपलं असंच वागायचं देव असल्यामुळे वर्षातून एकदा शिवाजी महाराज की जय जै, म्हणायचं जयंती करायची वर्गणी गोळा करायची थोडी खर्चायची थोडी खायची जमलं तर थोडी खर्चायची आणि जास्त खायची कपाळाला अष्टगंध लावायचं गुलाल उधळायचा की काम झालं शिवभक्त म्हणून घ्यायला आपण रिकामे झालो शिवाजीसारखं वागायची आपल्या जबाबदारी नाही शिवाजीनं ना रयतेला मदत केली आता त्याच्या बंधू भक्तांनी रयतेला भीती घालायला त्याचाच उपयोग करायचा दारूच्या अड्ड्यावर मटक्याच्या गाडीवर बेकायदा वाहतूक करणाऱ्या मोटारीवर शिवाजीचा झेंडा आणि शिवाजीचा फोटो लावायचा आणि काळे धंदे चालवायचे हा शिवाजीचा गैरवापर आहे शिवाजी नीट समजून घेऊन हे थांबवलं पाहिजे बंधू कोण अन भक्त कोण हे ओळखायला शिवाजी समजून घ्यावा शिवाजी व भवानी तलवार भोळ्या भापड्या शिवभक्तरेतेमध्ये आणि अर्धवट शिकलेल्यांमध्ये सुद्धा शिवाजीच्या यशाचं एक कारण पुन्हा पुन्हा सांगून रुजवलं आहे ते म्हणजे शिवाजी महाराजांना भवानी माता प्रसन्न झाली होती म्हणून शिवाजी यशस्वी झाला महाराष्ट्राचे एक मुख्यमंत्री शिवाजीची ही भवानी तलवार शोधून आणून लोकप्रिय व्हायच्या उद्योगात बराच काळ होते तर दुसरीकडे महाराष्ट्रात आमचे राज्य येणार असे स्वप्न उराशी बाळगणारे दुसरे नेते महाराष्ट्रातून जय शिवाजी जय भवानी असा गजर उठवत आहेत शिवाजी महाराजांनी वापरलेली तलवार पोर्तुगालमध्ये तयार झाली होती हे आता संशोधकांनी दाखवून दिलं आहे पोर्तुगालमध्ये धातूपासून तलवारी तयार करण्याचे शास्त्र आपल्यापेक्षा तेव्हा प्रगत होते पोर्तुगीजांबरोबर गोव्यात ही तलवार आली तिथून ती सावंतांकडे गेली व तिथून शिवाजी महाराजांकडे आली असा खरा इतिहास आहे या तलवारीशी भवानी मातेचा काही संबंध नाही साताऱ्यात एक म्युझियम आहे त्यात एक तलवार आहे ही तलवार शिवाजी महाराज वापरीत असे सांगितले जाते तीच भवानी तलवार आहे की नाही यासंबंधी वाद आहे परंतु साताऱ्याच्या म्युझियममधील या तलवारीवर पोर्तुगीज भाषेतील अक्षरे आहेत आजही ती कुणासही पाहता येतील लोकांचा अडाणीपणा लोकांची श्रद्धा हेच आपले भांडवल करून लग्गा साधू पाहणारे लोकांना सत्य समजू देण्यास तयार नसतात सारखे सारखे सकाळ संध्याकाळ जय शिवाजी जय भवानी म्हटल्याने शिवाजी समजत नाही भवानी माता कळत नाही भोंदू भक्तांपासून शिवाजीला धोका अनेक थोर पुरुषांच्या बाबतीत एक शोकांतिका पुन्हा पुन्हा घडवली जाते त्या थोर पुरुषाला त्याच्या हयातीत त्या काळातले प्रस्थापित लोक विरोध करतात त्याच्या तत्वाला व कार्याला विरोध करतात जमलं तर ठारसुद्धा करतात सर्व काही करतात एवढंही करून त्यांचं थोरपण नाहीसं होत नाही सामान्य लोक त्याला व त्याच्या मागे त्याच्या विचाराला मानतात तसे वागायचं वागायचा प्रयत्न करतात मग तेच प्रस्थापित लोक दुसरी युक्ती करतात ते स्वतःच त्या थोर पुरुषाचे भक्त बनतात त्याचा उदो उदो करतात त्याच्या मयंत्या साजऱ्या करतात त्यांची देवळं बांधतात फोटो छापतात हे सर्व करताना एक युक्ती योजतात त्या थोर पुरुषांचा सामान्यांच्या कल्याणाचा विचार विकृत करतात नाहीतर पुसून टाकतात प्रस्थापितांना विरोध करण्याची त्यांची शिकवण लोकांपर्यंत पोहोचणार नाही अशी काळजी घेतात लोकांनाच फसवतात खोटा इतिहास लिहितात खोटा इतिहास शिकवतात खरं आणि खोटं यांची बेमालूम भेसळ करून विकतात आणि मुळात जो विचार प्रस्थापितांच्या विरोधी असतो तोच विचार त्यांचं बसतान पुन्हा बसवायला उपयोगात आणतात ज्या थोर पुरुषांच्या प्रतिमा आणि प्रतिके सामान्य जनांना आदराच्या श्रद्धेच्या आणि निष्ठेच्या वाटतात त्याच प्रतिमा हे टगे उचलतात त्या विकृत करतात आणि त्यांचा गाभाच गारत करून टाकतात प्रस्थापित मंडळी मोठी हुशार असतात कुणी सत्तेमुळे प्रस्थापित असतात कुणी संपत्तीने प्रस्थापित असतात कुणी प्रतिष्ठेने प्रस्थापित असतात खरं म्हणजे हे सर्व एकच असतात असे अनेकांच्या बाबतीत घडत आलं आहे आणि आजही आहे ज्ञानेश्वरानं संस्कृतातलं ज्ञान प्राकृतात आणलं मुठभरांची ज्ञानाची मक्तेदारी मोडली लोकांना ज्ञान दिलं अगदी अडाण्यातल्या अडाण्याला ज्ञान दिलं त्यांना समजेल अशा भाषेत दिलं अगदी अडाण्याचं रूपक अशा अर्थानं रेड्यालासुद्धा वेद बोलायला लावला ज्ञानाच्या प्रस्थापित मक्तेदारांविरुद्ध बंड केलं ज्ञानाच्या मक्तेदारांनी त्याच्या हयातीत त्याला कडाडून विरोध केला संन्यासाची पोरं म्हणून ज्ञानेश्वराला आणि त्यांच्या भावंडांना वाळीत टाकलं त्यांची मुंज करायला नकार दिला कंसात ज्ञानेश्वराकडे लाखो गणती मोहरा नव्हत्या आणि त्याला कुणी गागाभट्ट भेटला नाही नाही तर कोणी सांगावं कदाचित कदाचित शिवाजीचा राज्याभिषेक झाला तशी त्याची मुंज झाली असती कंसपूर्ण ज्ञानेश्वराने अगदी अल्प वयात समाधी घेतली पुन्हा कंसात समाधी घेतली हे तरी खरं आहे का कंसपूर्ण ज्यांनी ज्ञानेश्वरांच्या हयातीत त्याला विरोध केला ज्ञानप्रसाराला ज्यांनी विरोध केला त्यांचे सांस्कृतिक धार्मिक लौकिक असे सर्व वारसदार नंतर ज्ञानेश्वरांची स्तुती करू लागले आणि ज्ञानेश्वरासारखा थोर पुरुष झालाच नाही असं तेच सांगू लागले त्यांना शहाण व्हायला प्रतिबंध करू लागले आणि ज्ञानेश्वराचं नाव घेत घेत सामान्यांना शिक्षणाचा हक्क नाकारू लागले त्यांना शहाणं व्हायला प्रतिबंध करू लागले ज्ञानेश्वरांच्याही अगोदर प्राकृतात ग्रंथ रचून ज्ञानप्रसार करणाऱ्या चक्रधरांना तर संतांनीही वाळीत टाकले तुकारामाच्या हयातीत मंबाजी आणि त्याचे सर्व साथीदार यांनी त्याला कसून विरोध केला त्याचे अभंग नदीत बुडवले गाथा इंद्रायणीच्या डोहात बुडवली आणि तुकारामाचे काय केले कुणास ठाऊक पण तो सदैव सद सदेह वैकुंठाला गेला अशी आवई मात्र जोरात उठवली अगदी त्याला न्यायला स्वर्गातून आलेलं विमानसुद्धा सिनेमात दाखवलं आणि चित्रात रंगवलं नदीत बुडवूनही तुकारामाचे अभंग लोकात राहिलेच ते तेच म्हणू लागले आणि जेव्हा अभंग बुडवूनसुद्धा अन तुकारामाला स्वर्गाला पोहोचवूनही तुकाराम संपत नाही असं दिसून आलं तेव्हा मंबाजीचे सर्व प्रकारचे सर्व वारसदार तुकारामाचे कौतुक करू लागले त्याच्या अभंगात आपले फुसके अभंग घुसाडू लागले त्याच्या अभंगावर कथा कीर्तने करू लागले पण हे करताना एक करू लागले की तुकाराम तुकारामाने अंधश्रद्धेवर व अन्यायावर जे कोरडे ओढले होते ते लोकांपर्यंत पोहोचणार नाहीत अशी दक्षता घेऊ लागले फार लांब कशाला महात्मा गांधींचे काय केले ठरवून खून केला कट करून खून केला कटातले काही शितापेने सुटले कोण फाशी गेले कोण भोगून सुटले आता काय सांगतात अवतरणचिन्ह महात्मा गांधींची हत्या एका माथेफिरूनं केली अवतरणचिन्ह पूर्ण कट करणारे माथेफिरू होते काय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पुण्याच्या पुढाऱ्याने नथुराम गोडसे याने महात्मा गांधींचा खून केला तो माथेफिरू होता काय महात्मा गांधींचा खून झाला तेव्हा पेढे वाटले व वा खाल्ले नथुराम गोडसेचा हुतात्मा म्हणून गौरव केला आणि आता नथुराम गोडसेचे सहकारी अन अनुयायी काय सांगतात ते म्हणतात चिन्हात आम्ही गांधीवादी समाजवादी पूर्ण आहोत आहे की नाही कमाल खून करूनही महात्मा गांधी संपत नाहीत असे दिसले म्हणून मग हे स्वतः गांधीवादी बनून गांधींना संपायला निघालेत दुसरे काय जगाच्या इश इतिहासात अशी अनेक उदाहरणे सांगता येतील शिवाजी आज असता तर शिवाजीलासुद्धा ज्ञानेश्वर तुकाराम महात्मा गांधी यांच्यासारखंच विकृत करायचा कार्यक्रम बराच काळ सुरू आहे सध्याही चालू आहे शिवाजी वतने देण्याच्या विरुद्ध होता त्याने आयुष्यभर वतने देण्याचे टाळले आत्ताचे प्रस्थापित शिवभक्त नवी नवी वतने तयार करीत आहेत वतनदारांना सांगत आहेत की तुमच्या वतनात तुम्ही हवं ते करा रयतेला हवं तसं लुटा खा प्या मजा करा आमचे राज्य चालवायला आम्हाला मदत करा म्हणजे झालं म्हणजे आम्हीसुद्धा रयतेला लोटो तुम्ही थोड्या प्रमाणात लोटा आम्ही मोठ्या प्रमाणात लोटो तुम्ही हजारात क्वचित लाखात खा आम्ही कोटीत खाऊ शिवाजीच्या काळातील वतने आता नाहीत हे खरे पण नवी वतने आणि नवे वतनदार वाढत आहेत झडपीची वतने सर्व जिल्ह्यात आहेत साखर सम्राट म्हणजे नवे वतनदारच आहेत वेगवेगळे कॉर्पोरेशन्स म्हणजे वतनदाऱ्या आहेत मोठ्या सहकारी संस्था म्युन्सिपाल्ट्या आमदारक्या खासदारक्या यांना वतनाचे स्वरूप आले आहे आणि या वतनदाऱ्या आता वंशपरंपरेने दिल्या घेतल्या जात आहेत लोकशाही सत्तेचे विकंद्रीकरण हवेच त्याला विरोध कुणी करणार नाही पण विकेंद्रीकरण म्हणजे वतनदारी नव्हे शिवाजीच्या काळात वतनदार जसे जनतेला छळीत त्यापेक्षा हे नवे वतनदार जास्त छळतात साखर सम्राटाच्या विरुद्ध कुणी एखादा रयत गेला तर तो संपलाच त्याला कर्ज मिळत नाही खत मिळत नाही त्याला ऊस जात नाही दोन वर्षात तो बर्बाद होतो आणि एक बर्बाद झाला की दुसरे दहा जण धजत नाहीत अन् वतनदारांचं वतन घट्ट होतं रयतेच्या पोरीबाळींवर या नव्या नव्या वतनदारांचा डोळा आहे की नाही बलात्कार होत आहेत की नाही रयतेच्या भाजीच्या देठालासुद्धा हात लावू नका म्हणून शिकवून गेलेल्या शिवाजीच्या महाराष्ट्रात नव्या राजांची सरदारांची आणि वतनदारांची सरबराई करण्यात रयत रंजीस येते की नाही आणि हे सारं शिवाजी महाराज की जय म्हणत सुरू असतं हे अगदीच भयानक शिवाजी हे सारं पाहायला असता तर त्यानं काय केलं असतं तो नाही हे खरं आहे तो स्वतः येणार नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे पण त्याची शिकवण आहे ना त्याची शिकवण अंगी बाणून नव्या वतनदारांवर प्रहार करणं हेच खरं शिवाजीचं स्मरण करणं होय आज शिवाजीच्या नावानं आणि शिवाजीच्या जयघोषात हिंदू मुसलमान दंगे होत आहेत या धर्मांधांना सांगायला पाहिजे की शिवाजी धर्मांध नव्हता हिंदू धर्मावर श्रद्धा ठेवत होता, होता पण मुसलमान धर्माचा द्वेष करीत नव्हता श्रद्धावान होता पण अंधश्रद्धा नव्हता हिंदूत दंगेखोर धर्मांध आहे तसे मुसलमानात सुद्धा दंगेखोर आहेत धर्मांध आहेत काही मुसलमान तर स्वतःला शहनशहाचेच वारस समजतात आपण या देशात राज्य केले होते असे समजतात अरे या देशात जेव्हा मुसलमानांचे राज्य होते तेव्हासुद्धा सारे मु मुसलमान बिर्याणी झुडत नव्हते आणि शराबीत नव्हते बहुसंख्य बिचारे गरीबच होते शिवाय शिवाजीचं स्वराज्य स्थापायला ज्या मुसलमानांचे प्राण खर्च पडले ज्यांचे रक्त सांडले ते सुद्धा तुमचेच पूर्वज होते ना की औरंगजेब तेवढा तुमचा पूर्वज आणि मदारी मेहतर कुणीच नव्हे आदिलशहा तेवढा पूर्वज अन इब्राहिम खान दौलत खान अन काझी हैदर तुमचे कोणीच नव्हते नव्हेत शिवाजीनं स्थापलेलं स्वराज्य फक्त हिंदूंसाठी नव्हतं ते महाराष्ट्रातल्या मुसलमानांसाठी सुद्धा होतं मग महाराष्ट्रातल्या मुसलमानांनी शिवाजी आपला मानला पाहिजे की नाही शिवाजीच्या नावानं मुसलमानांवर जसे हल्ले होत आहेत तसेच दलितांवर सुद्धा हल्ले होतात जय भवानी जय शिवाजी या घोषणा होतात राखीव जागांना विरोध करणारे शिवाजी महाराज की जय म्हणतात आणि हे विसरतात की शिवाजीनं जाणीवपूर्वक आपल्या नोकरीत दलितांना ठेवलं होतं त्यांना मोठं केलं होतं इतिहासाचा विपर्यास का केला जातो अगदी अलीकडच्या काळातील असो किंवा जुन्या काळातील असो थोर पुरुषांच्या चारित्र्याचा त्यांच्या विचारांचा त्यांच्या प्रेरणांचा विपर्यास का केला जातो हे उगाच घडत नाही त्यात अडाळीपणाचा जसा भाग असतो तसा खोडसाळपणाचा अन आपमतलबीपणाचा भाग असतो दोन्हीचा परिणाम मात्र तसा एकच होतो आता शिवाजीचे पहा सर्वांनी मिळून शिवाजीचे काय केले गेल्या पन्नास वर्षात शिवाजीला मोठा केला की छोटा केला प्रादेशिक विस्ताराच्या मापानं शिवाजीची मान्यता विस्तारली की कमी झाली पन्नास वर्षापूर्वी शिवाजी महाराजांचे फोटो महाराष्ट्राबाहेरसुद्धा असत मध्य प्रदेशात असत दक्षिणेत कर्नाटकात असत बडोद्यात वा गुजरातेत असत संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली आणि आपण सर्वांनी शिवाजी महाराजांच्या इतिहासाच्या साह्यानं महाराष्ट्राची अस्मिता जागी केली संयुक्त महाराष्ट्राची भाषिक राज्यांची चळवळ बरोबरच होती राज्यभाषा कोश तयार करून घेणाऱ्या शिवाजी महाराजांच्या इतिहासाची आठवण करणं आणि उपयोग करणं रास्त आणि योग्यच होतो पण आपण तारतम्य ठेवलं नाही संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे एक खंदे प्रचारक आचार्य अत्रे तेव्हा म्हणायचे की अवतरणचिन्ह महाराष्ट्राला इतिहास आहे आणि इतरांना फक्त भूगोल आहे अवतरणचिन्ह पूर्ण या वाक्याला हमखास प्रचंड टाळ्या पडायच्या पण हा अतिरेक झाला महाराष्ट्राला शिवाजी प्रिय आहे शिवाजीचा इतिहास आहे तसा कर्नाटकाला राणी चेन्नम्माचा इतिहास नाही काय राजस्थानला राणा प्रतापाचा इतिहास नाही का मध्य प्रदेश आणि गुजरात ही राज्ये काय काल अचानक जन्माला आली प्रचाराच्या भरात तारतम्य सुटले संयुक्त महाराष्ट्र झाला आणि शिवाजी जो महाराष्ट्राच्या बाहेर होता त्याला आपण महाराष्ट्रात कोडला फक्त महाराष्ट्राचा केला आता महाराष्ट्रामध्ये काय सुरू आहे शिवसेना स्थापली सुरुवातीला बिगर महाराष्ट्रीयांविरुद्ध आणि आता मुसलमानांविरुद्ध जे काही बोलले किंवा केले गेले व केले जाते ते सर्व शिवाजीच्या नावाने केले जाते हिंदू एकता स्थापन केली मराठा महासंघ स्थापला पतित पावन संघटना स्थापली शिवाजीचा आणि भवानीचा गजर सुरू ठेवला शिवाजी जो महाराष्ट्राचा होता त्याला आता महाराष्ट्रातल्या हिंदूंचा केला आता तर त्याला साऱ्या हिंदूंचाही ठेवला नाही त्याला गोब्राह्मण प्रतिपालक केला मराठा महासंघ स्थापून मराठ्यांचा केला राखीव जागांना विरोध करताना खचून शिवाजी महाराज की के जय केला मराठवाड्यात आणि इतरत्र दलित वस्त्यांवर हल्ले करताना जय भवानी जय शिवाजीचा घोष केला आणि शिवाजीला फक्त उच्चवर्णीय हिंदूंचा केला ब्राह्मणांचा नव्या जुन्या खऱ्या खोट्या शहाण्णव कुळीच्या मराठ्यांचा केला स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी शिवाजीचा उपयोग केला अशीच गोष्ट जागतिक महायुद्धाच्या काळात घडली होती ब्रिटिशांना सैन्यात लोक यायला हवे होते त्यांनी पोस्टर्स छापली त्यावर शिवाजीचा फोटो छापला आणि आवाहन केलं की अवतरणजीनं शिवाजीच्या मावळ्यांनो सैन्यात चला शिवाजी शूर होता तुम्ही शूर आहात लढाईला चला पूर्ण शिव देशाला पारतंत्र्यात दांबून ठेवणाऱ्यांनी शिवाजीचा उपयोग करून घेतला आता देशाचे तुकडे पाळायला निघालेले आणि गोरगरीब रयते जातीधर्माच्या नावाने बेदिली माजवणारे शिवाजीच्या नावाचा उपयोग करत आहे ते करताहेत ते करू द्या पण आपण का करू द्यावे ते खोटा इतिहास सांगतात किंवा सांगतच नाहीत नुसतेच जय म्हणतात पण आपण खरा इतिहास सांगावा नुसते जय म्हणू नये सत्ता संपत्ती प्रतिष्ठा ज्ञान या बाबतीत ज्यांचं बरं चाललेलं असतं ते आहे ते टिकवायला नुसत्या बळाचा वापर करत नाहीत नुसत्या दंडुक्याचा शस्त्राचा आणि शासनाचा वापर करीत नाहीत विचाराचा वापर करतात इतिहासाचा वापर करतात लोकांना असा विचार सांगतात असा विचार पटवतात असे तत्वज्ञान त्यांच्या गळी मारतात असा इतिहास त्यांना शिकवतात की त्यांचे फावते ज्याच्या हाती जे आहे ते त्याच्याकडेच राहायला या विचाराची या तत्वज्ञानाची खऱ्या खोट्या विकृत खोडसाळ इतिहासाची मदत होते विचार हे अगदी प्रभावी हत्यार आहे टिकाऊ आहे बंदुकीपेक्षा श्रेष्ठ आहे या हत्याराचा प्रस्थापित वापर करीत असतात पण ज्यांच्या हाती काही आहे ते जसे विचाराचा उपयोग करून आहे ते टिकवतात तसेच त्यांच्या हातचे काढून घ्यायचे असेल तर काढून घेऊ पाहणाऱ्यांना सुद्धा विचाराचे हत्यार बळकट करावे लागते वैचारिक पायाखेरीज बदल होऊ शकत नाही म्हणून आजच्या रयतेनं शिवाजीचा खरा इतिहास शोधला पाहिजे त्याचा योग्य अर्थ लावला पाहिजे इतिहासात टाकाऊ असेल ते टाकले पाहिजे पुढे घेऊन जाण्यायोग्य जे असेल त्यात नव्या प्रगत विचारांची भर घालून प्राप्त काळाला योग्य अशा रीतीने अभ्यासून ते पुढे गेले पा नेले पाहिजे शिवाजीच्या इतिहासात शिवाजीच्या विचारात व्यवहारात शिवाजीच्या कार्याच्या प्रेरणेत आजही उपयुक्त ठरू शकेल असे बरेच काही आहे ते नीट समजून घेतले पाहिजे आणि पुढे नेले पाहिजे